नमस्कार मी शुभांगी पंडित स्वतेजनूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे तर पाहूया आजच्या काही ठळक घडाव सामाजिक नेते अंकुश देवसरकर यांनी दिली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विकासात्मक धोरणात प्रेरित होऊन शिवसेना शिंदे गटात सामाजिक कार्यकर्ते तथा काँग्रेसचे मोठे नेते अंकुश देवसरकर यांनी शिवधनुष्य हाती घेतला पक्ष जो आदेश देईल त्यावर ठाम राहून पक्षवाढीसाठी कार्य करणार असल्याची प्रतिक्रिया अंकुश देवसरकर यांनी दिली अंकुश देवसरकर हे नांदेड रेल्वे स्थानकावर उतरले असता कार्यकर्त्यांनी जल्लोषात स्वागत केले तसेच त्यांच्या निवासस्थानी फटाक्याची अतिशबाजी करत पुष्पवृष्टी करत त्यांचे स्वागत केले त्यांच्या कार्यास शुभेच्छा देण्यासाठी पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली यावेळी शिवराज भोंढारे महानगर संघटक शंकर फिनोजी जिल्हा संघटक बिल्लू यादव प्रमुख अशोक देशमुख कामगार सेना जिल्हाध्यक्ष विकास देशमुख युवा सेना उपजिल्हा प्रमुख रवी नरवाडे शहर प्रमुख कामगार सेना कृष्णा वानखेडे यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती परवा दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी संध्याकाळी दहा वाजता आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये व आपल्या नांदेड जिल्ह्याचे शिवसेनेचे नेते माननीय माजी खासदार हेमंत भाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई येथे शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि आपण बघतो की सध्या जे महाराष्ट्राची प्रगती चालू आहे माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र हे विकसित राज्य म्हणून पंतप्रधान मोदींचा जो संकल्प आहे की दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित मा भारत करायचा परंतु मान्य मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वामध्ये तु महाराष्ट्र पुढील पाच वर्षामध्ये विकसित होईल आणि महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने निर्णय घेतले जात आहेत सर्वसामान्य गोरगरिबांसाठी निर्णय घेतले जात आहेत त्यावर प्रभावित होऊन मी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि शिवसेना पक्ष मध्ये काम करण्याचा निर्णय घेतला आणि पक्ष जो आदेश देईल ते जबाबदारी मी स्वीकारण्याचं ठरवलेलं अजून मी पक्ष जो आदेश में आधीपन मी आधी पण म्हटलं की पक्ष ना वाटलं मी निवडून येण्यासारखं आहे तर नक्कीच आपण मी लढण्याची माझी तयारी आहे पक्ष पक्षश्रेष्ठी सर्व निर्णय निर्णय घेतील तो मला मान्य राहील